हातात आदळू नका की भांडी राख राख, तुम्हाला उशीर व्हायला म्हणून टाकायला वगैरे.
आदर कुठं आदर काढायला पाहिजे.
मग
आदर काढतोय.
दमन द्या, मला हाताला येत नाही म्हणून तर तुम्हाला चढविले, मला बी चढू देत ना वरी मग.
कशाला?
मग आता हे घासायला भांडी काढायची मला, माझी मी काढते, राहू द्या.
हा,
तुम्हाला आदळायची असली तर काढू नका, राहू द्या.
हाताने येत नाही तुझ्या. काय थोडं उंच आहे काय?
हा.
थोडं उंच आहे काय हाताने यायला? मोठी वाटी हे ते किती भांडी ते?
ते बारक्या कडे कडे केवढी बघा ती खाली.
कडे मोठे.
त्याच्यात ते तांबे पितळाचं सगळं भरावं कढईत. बघा कढई केवढ्याला घेतली दाजी माहिती आहे का? बघा इकडे दाखवा की केवढी कढई आहे. बघा माता बहिणीने कढई केवढीची आहे, हे पाटी एवढी कढई आहे बघा, तशी दिसते. 300 रुपयाला घेतलेली, दारावर आली ती.
भांडे काढायचे का?
हा?
भांडे.
काय?
पितळी तांबे.
काढा की पटा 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 पटा.
परत घास ना पितळी तांबे.
आहो सगळं करते तुम्ही युस्तोर कामावून जेवढं.
नवे नवे फक्त डबे घासून घेतो.
तो काय का द्या द्या पटापटा द्या.
डबे घास ना फक्त, तांबे राहून तांबे परत घास.
नग.
अरे डबे घास फक्त आधी.
बरं डबे घासते आधी. हा.
नंतर घासते.
मी बाहेर नेऊन नेऊन ठेवू का सगळं? पटापटा दे धरा चला.
नाही. मी चालू कामाला, दमाने भांडे घास बरं का, हाताला बिताला लागन बघ.
हा.
हाताला बिताला लागन म्हणलं, दमाने भांडे घास. हा.
तेवढं पाईप लावून पाणी काढून द्या मला हो.
बर बर.
हा, घेऊ दे बरं.
आणि हळूच बोलत.
पाणी तेवढं पाईप जोडून द्या मला.
देतो ते पाईप काढून. लय मोठे भांडे ते एकदम, एवढे भांडे असतील काय?
हा.
एका दिवसात एवढे भांडे काढायचे असतील बघ कुठे घासायला.
बघा आज ऊन पडले की जरा बरं आहे की सगळं. थोडं ऊन पडलंय बघा आमच्या इकडं. नमस्कार माता बहिणीनो, युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार आहे. बघा आज पडले ऊन जरा इकडं.
ऊन पडलंय, भांडे घासायला काढले.
तुम्ही तर चालला की काम.
मला जायचं का मला उशीर होत आहे परत.
हा?
उशीर होत मला परत जायला कामाला.
तुम्हाला सांगते.
हां.
माझ्या भावा बहिणीला सांगते की मी का नाही, सासूची भांडी होती बरं का माता बहिणीनो. पहिली भांडी होती, जुनं डबं आणलं होतं. किती होतं दाजी, 5 का?
5 डबे होते.
तर 5 डबे होते. ते उपासाचा महिना आलता का आता मध्ये, तर मी ते डबे हे सगळे वाटले बघा सगळ्याला. आता राहिले काय सासूचं जाऊते तुम्हाला माता बहिणीनो. सासूचं राहिले हा ही एक कुकर आहे. म्हणजे जे भांडी पहिले होती माझ्या सासूच्या लय कष्टाची होती, त्याच्यामुळे मी काय केलं, ते उपासाचा महिना होता त्या ह्याचा
रमजान महिना.
हां, ते आले होते दारावर माणसं, आणि ते डबे काय झाले असे चौकून असे बारीक काळे काळे येज पडले होते त्या डब्याला. म्हणलं मोडीला घातल्यावर किती येणार आपल्याला 10-5 200-400 रुपये तर येतील. त्या मोडीच्या पैशाचा काय उपयोग आहे? मग म्हणलं जाऊ दे, ही गरीब बिचारे नाव तरी घेतील म्हणून काय झालं म्या ते सासूचे 5 डबे आणि काय दाजी एक कढई तवा आहे का ना?
हा, एक कढई एक तवा.
तवा कढई 5 जर्मनचे डबे आणि काहीतरी बारका डबा, ती सगळं मी वाटलं बघा. इथे येणाऱ्या सगळे ती दारावर येत होती मागायला, त्यांना मी देऊन टाकलं. आता राहिले का आमच्या काकूचं एवढं कुकर राहिले. आता ही कुकर बी कोणाला तरी देणारच आहे मी. कसं आहे, चांगल्या माणसाला द्यायचं टाकून. मला मग वापरायचे असे, पण माझी काकू म्हणली होती तू ती भांडे दान कर माझे सगळे, माझ्या डोक्यात आहे ती सासूनं सांगितले ना, त्याच्यामुळं काकूची भांडी सगळे मी देऊन टाकली. ज्याची त्याला आणली होती इथं दाजीनं, आहे का नाही?
आणली होती की.
मग त्याच्यामुळे माता बनवून दिली बघा. कशाला ठेवायचं भांडं बघितलं की सासूची सही होती आणि रडू येते बघा लगेचच, मग रडते येळभर. त्याच्यामुळे दाजीमुळे ती भांडी ठेवत नाही त्याच्यापुढे. ते मग सगळे वाटले. आता राहिले एवढा कुकर, कुकर कुकर राहिले एक, ते देऊन टाकायचं कोणाला तरी.
चहा कर आता मग.
आ
चहा कर आता.
करते की चहा.
भांडे दमाने घास बरं का, हाताला लागणे होईन.
भांडे होय? आता हे सगळं घासून घ्यायचं असेल की.
हां. सगळे घे घासून डबे बिबे आता काढले तर सगळंच घास.
आता काढावंच लागतंय. तसं कसं म्हणता आजपासून आपलं चालू. मी सकाळी काय म्हणलं जायचे तुम्हाला, मोठे कपडे धुते बरं का.
हम्म.
हा म्हणले होते का
कपडे मग ऊन नव्हतं ना बोलले सकाळी.
दुधाचा करायचा कोरा तुम्हाला कोरा.
कोरा कर.
बरं, उचकी लागली का?
उचकी लागली का?
पाणी देऊ का? देऊ का पाणी तुम्हाला?
पेट कर, चहा कर.
बरं.
मला
जेवण केल्या केल्या चहा प्यायल्यावर काय होतं का?
नसतं काय होतं त्याला?
म्हणते की जेवले जेवले चहा प्या.
नाही नाही, उलट चांगलं असतं.
हा
चांगलं असतं चहा प्यायला उलट जेवण केल्यावर.
असते का?
हा, अन्न पचन होतं ना चांगलं.
आता ती जेवढी भांडी होती ती तुम्ही कामावर तेवढं करते बघा दाजी.
दमाने घास लागन बिगन, लई गडबड कर नको.
बरं, गॅस बी आणावं लागेल गॅस.
झाला का?
हा झाला.